श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांती 2024ची संपूर्ण माहिती. मकर संक्रांती कशावर बसली आहे, कोणत्या दिशेने जात आहे, वाहन व वस्त्र कोणते, तसेच पुण्यकाळ कोणता आहे, फल व वर्ज्य कामे कोणते आहेत, तसेच दानधर्म काय करावे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या खास व्हिडिओची. तर 2024मधला पहिला सण म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या वाक्याने या सणाची सुरुवात होते. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की आपल्या सणाची सुद्धा सुरुवात होत असते आणि इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर यावर्षी म्हणजेच 2024ला इंग्रजी नवीन वर्षामध्ये यावर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांती हा सण साजरा होणार आहे. 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांती ही कधी कधीच येत असते, मात्र दरवर्षी मकर संक्रांती 15 जानेवारीला साजरी होत असते. आणि जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर आपला दिवस मोठा होत असतो आणि रात्रसुद्धा लहान होत असते. आणि मकर संक्रांतीच्या आधी रात्रही मोठी असते आणि दिवस हा लहान असतो, म्हणून आपल्या ऋतूमध्ये सुद्धा मकर संक्रांतीनंतर बदल होत असतो. आणि अशा मकर संक्रांतीचा फलकाळ हा रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 म्हणजेच उत्तर रात्री 2:42 मकर राशीमध्ये सूर्याचा प्रवेश होणार आहे. आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 असणार आहे. आणि सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट कर्णावर होत असल्यामुळे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. आणि मकर संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. वयाने वृद्ध असून हळदीचा टिळा लावलेला आहे. आणि मकर संक्रांती बसलेली आहे वासाकरता, हातामध्ये दुर्वा घेतलेल्या आहेत, तसेच चित्रान्न भक्षण करत आहे व जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे व वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व ती नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. या संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होणार आहेत व संक्रांती ज्या दिशेकडून आली आहे त्या दिशेतील लोकांना म्हणजे त्या भागातील लोकांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होणार आहे. आणि संक्रांतीच्या पर्व काळामध्ये द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाई, वस्त्र इत्यादी वस्तू तुम्ही दान करू शकता. तर आता अशा संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक अन्नाचे सेवनसुद्धा या काळामध्ये करू नयेत. जसं की मांसाहार करणे, मद्यपान करणे, दारू, गुटखा या इत्यादी पदार्थाचे देखील सेवन मकर संक्रांती दिवशी करायचे नाही. आणि मकर संक्रांतीसारखा सण आपल्याला तिळगुळ घेऊन आणि गोड गोड बोलूनच साजरा करायचा आहे. आजच्या व्हिडिओमधली ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.